तर गुड मॉर्निंग फ्रेंड, तुम्ही माझे केस पाहून समजू शकता मी आता झोपेतून नाही उठलेला आहो. मी लय वेळचं उठलेलो आहो, सगळ्यात पहिले उठलो, पण हे केसच माझे असेच आहे. हे बायकोनं माझे सगळे केस ओढले सकाळी सकाळी. तर <clears throat> मित्रांनो, आजची तारीख आहे 5 आणि आजचा वार आहे संडे आणि आता वाजलेला आहे 10:30 आणि आता आम्ही निघणार आहोत आमच्या गावाला. तर त्याच्या पहिले आम्ही जाणार आहोत शिल्पाकडे. आणि ह्या पोट्ट्या बा एकट्या एकट्या चाय पिऊन राहिल्या मस्त भामट्या पोट्ट्या ह्या. चौघीच्या चौघी तशाच आहे. अशा बया बया पण नाही विचारत मले.
ठेवलाय ना कसं
दादा घ्या.
हा पा इनं विचारलं. आता कोण आहे?
जिजू, कप दिला हातात म्हटलं.
अरे बापरे बाप या दोन पूर्वा काय काहीच नाही म्हणत, मामा घ्या काहीच नाही.
हा किती प्रेम आहे माया तुमच्यावर.
ह्या श्रुती.
माझी स्तुती ते तिच्या ह्याच्यात आहे.
सगळ्यात पहिले तुमच्या बायकोनं विचारलं म्हटलं.
बायको बायको सोडते का म्हणले?
विचारा. माझी बहीण मा कायच करू बाई.
बायकोच आहे.
मी बायकोच आहे.
मी बायकोच आहे ना त्याची.
बायको बायकोच आहे.
बायको म्हणाच लागते.
सांगायची गरज थोडी.
नाही तर पाय धरून असं लटकून ठेवतो.
नाही म्हटलं तर खायला तर असे आहे मित्रांनो, आता मी बसतो वैभवी जवळ. वैभवी जाणार आहे आज एक खूप चांगल्या कामासाठी.
बरं सांगू नका, व्हायब्रेशन संपू नका.
I can't don't talk me in Rashmi Sonone, you understand?
सांगायचंच नाही होय. Vibration संपवायचं.
Better understand.
जोपर्यंत आपलं कोणतंही महत्वाचं काम होत नाही तोपर्यंत सांगायचंच नाही कोणाला, कितीही जवळचा असो, व्हायब्रेशन संपवायचे नाही.
Oh yeah, okay, my mistake, my mistake, my mistake, my mistake. Okay. तर मित्रांनो, आता हे बघ चहाचे कप डच्च भरून आहे आणि आता आम्ही खाणार आहोत फक्त चाय आणि
जसं दिसतंय तसं नसते म्हणून जग फसते.
हा लेख लय मस्त आहे पण या. हा एकदम मस्त आहे. तर चला आता आम्ही इथून निघणार
पण ते कशासाठी होतं?
कारण जवळचे.
आहोत कुठं.
चला आता आम्ही निघालो आम्ही डोंबिवलीला माझ्या बहिणीकडे. मग तिथून मग फिरायला जायचा प्लॅन आहे, कारण श्रुती आली आहे माझ्या भावाची पोरगी सोबत. आणि ती आता आम्ही तर पाहिलंच आहे सगळं गेट ऑफ इंडिया आणि मरीन ड्राईव्ह वगैरे, पण आता इतक्या दूर आली आहे की पहिल्यांदा आता ॲटलिस्ट गेट ऑफ इंडिया तरी दाखवून देऊ. कारण बँड्राला गेलो होतो काल, तर खूप शॉपिंग करायला गेलो पण मजा नाही आली शॉपिंगमध्ये, खरं सांगते तुम्हाला. कारण जे भाव सांगत होते ना त्याच्यापेक्षा आपल्याला अमरावतीत मला परवडत होतं. पण आम्ही जसं मागे CSTला गेलो होतो तर CSTचं जे अंडरग्राऊंडमध्ये जे दुकान आहे तिथे स्वस्त भेटते, तर तिला ते पण दाखवून देऊ गेट ऑफ इंडिया आणि शॉपिंग पण करून देऊ. आणि बस मग आजच आम्हाला निघायचं आहे संध्याकाळी, त्याचीच घाई आहे. आणि आम्ही ताईंनी नाश्ता वगैरे दिला, उपमा दिला, चहा दिला. आता आम्ही निघतो. आम्ही काल रात्री 3:30-4 वाजता झोपलो.
तर मित्रांनो तुम्हाला मी सांगतो, हे लय जास्त बोलते, कॅमेरा समोर असला तर इथं तोंड काही चुप राहत नाही.
पण
तर आता मी तुम्हाला शॉर्टकटमध्ये सांगतो, वेळ भरपूर झालेला आहे आणि आता आम्हाला निघायचं आहे. चलो बायको लवकर चलो.
अरे ताईला तर येऊ द्या.
अहो, इथे एक तोंड
आम्ही काढतो.
बाई, आम्हाला
काही होत नाही, काही होत नाही, काही होत नाही.
मी झोपेतून उठलेली आहे.
नाही, असंच घे,
नाही ना.
असाच.
असंच घे.
माझ्या पाठीमागून घे हिला सजेशन मध्ये.
हो बापरे.
लोकांना हिरोईन पेक्षा हे रूप आवडतं पाहायला.
नाही आवडत. खूप झालं पाय लागणं. अभि गले मिलो.
ठीक आहे, कोण येते?
हे विशाखा ताई.
ते विशाखाताई. मी तर आहे सीधच इथे सध्या आता.
मग घे तू ब्लॉग का.
घे ना बाई, जाय बाई.
श्रुती, ये ना.
ये ना मा छकुली.
ये अशी अशी करते.
हो, ये ये ये.
अशी अशी
अशीच आहे, अशीच आहे.
तिला पाहिजे.
कुंकू.
कुल्फी खाल्ली काय श्रुती?
तिची तब्येत नाही, बरं नाही लागून आलं का श्रुती? तिला बरं नाही लागून.
नाही, ते घरी गेल्यावर चांगली ते.
तिला तिला हे त्या लवंग वगैरे.
बरं नाही लागून आलं? सर्दी वाटत आहे का?
ते काय रश्मी, तिला ते काल खाल्लं का नाही ते दह्याचं, ते डबल तिला ते हे झालेलं आहे.
दुखत आहे का?
सरळ सरळ गोष्ट.
मग मी आता चालली नाही, पण मला पण लावा, मला खूप आवडतं.
तू प्रॅक्टिस करून घेऊ पाहिजे.
हो, मी प्रॅक्टिस आता करावंच लागते जिजू. आता मी काय, आता मी आता आंटी होणार लवकरच.
तुला टेन्शन नको, तू चांगला मुलगा पाहून देतो.
ते दोन्ही पण.
Aunty actress.
हा. अरे पाया लागते. नाही, नाही.
खूप खूप खुश राहा.
कॉन्टॅक्ट कॉन्टॅक्ट मध्ये राहा.
खाली खाली खाली.
हो जिजू, कॉल करते मी.
आणि माझा नंबर डायरीवर.
सर, हॉकी घेतला याच्यात?
Yes.
मावल्या का याच्यात की याच्यात घेतल्या समोरच्या याच्यात?
अहो, ट्रॅव्हल कधी इथून धावत येते अमरावतीला, you know Shruti. चला.
चला, आता आम्ही बसलो बसमध्ये. CSTला उतरलो, सामान ठेवलं, बसमध्ये बसलो. आता आम्ही चाललो गेटवे ऑफ इंडियाच्या जवळ. आम्ही आज खास श्रुतीसाठी चाललो. श्रुती पहिल्यांदा आली.
खास श्रुतीसाठी आलो तर ये ना.
बस, तुझ्यासाठी चाललो श्रुती. नाही तर आम्ही आलो आता गेटवे ऑफ इंडिया जवळ. श्रुतीला घेऊन आलो.
मला लक्षात नाही येऊन राहिलं.
मला लक्षात बोलून झालं. ये बाळा, पाहिजे पूर्वा. चलो.
तर मित्रांनो, आता आम्ही आलो gate of India. Gate of इंडियापाशी आम्ही आता आलेलो आहोत आणि इथचा नजारा तुम्ही पाहू शकता. खूप भारी नजारा आहे, भयानक भीड आहे आणि ह्या आमच्या पर्या फिरून राहिल्या भामट्यावानी, पहा कशा दिसून राहिल्या. आणि सगळ्यात स्मार्ट माणूस म्हणजे मीच दिसून राहिलो असं मला वाटते. तर ही माझी चक दे इंडियाची टीम आहे.
आणि सरांनी खूप छान शिकवलं आम्हाला, खूप छान.
Thank you, thank you, thank you.
सांगते.
पण हार के जीतने वाले को बाजीगर कहते हैं. आमचं असंच झालेलं आहे, हार के जीतने वाले को बाजीगर कहते हैं.
हे बाई आहे की ते एक्स्ट्रामध्ये होती, हे एक्स्ट्रा प्लेअर होते.
सर्व लाईन मारणार.
तो ओके.
आता खाली.
तर काय मग बायको, कसं वाटलं?
पहा ना तुम्ही, माहोल आहे म्हणून डोळे शेक ना मग जराशे.
त्या माय हो, मी तुला म्हणतो, तू सगळ्याला काय सांगतो?
शेक ना किती ते तिकडे फॉरेनर आहे.
त्या माय. मित्रांनो, अशी बायको कोणाला भेटली पाहिजे नाही काय? सगळे नवरे बायकून जाईल.
मी तर म्हणतो कोणी घेऊन जात असेल तर मी मोकळी होतो, घेऊन जा. त्या माणसाला मी फुकटातच देतो, पैसे नाही पाहिजे.
काहून होते आता पहिले 4 करोड काहीतरी.
आता काहीच नाही पाहिजे मला, तुम्ही जा.
फोटो दादा.
नाही.
हे मला म्हणते जा म्हणते, ठीक आहे. मी आता इथूनच माझी कुट्टू कुडूमची गाडी पकडतो, मा गावाला चालला होता आंध्राले.
कुठं कुठून?
हे पा.
तुम्ही मला सोडता काय? मला 5 मिनिटं मोकळं नाही सोडत ते आणि चालले म्हणजे कुटुंब कुटुंबले. तिकडे घ्या ना ब्लॉग.
अरे वाव, किती छान आहे गेट ऑफ इंडिया, पाहू शकता तुम्ही, खूप मस्त. आणि अशा अशा बायका आणि अशा भाषा सगळ्यांना भेटो, जे मामाच्या सगळ्या गोष्टी आणि ते समजू शकते. मी चष्मा नाही घातलो, चष्मा घालायला पाहिजे होता मी पहिले. तर चला, बाकीच्या गोष्टी आपण नंतर.
श्रुतीचे फोटो काढा ग श्रुतीचे फोटो.
येस. फिरा. तर मित्रांनो, आता आम्ही घरी पोहोचलो. जेवण झालं आमचं एकदम बढिया टाकाटाक. इकडे आमचे भाऊ मस्त आराम फरमावून राहिले.
पोरी बिड्या पिऊन झोपल्या.
विरत. इकडे विशाखाचं जेवण झालं, श्रुतीचं पण जेवण झालं. अ राम, राम इकडे ते, अ राम. इकडे पूर्वा पण एकदम सुस्त मुस्त झालेली आहे. आणि इकडे आता शिल्पा करून राहिली आमच्यासाठी डब्बा. आणि हे आमची लक्ष्मी.
हाय कर, हाय कर दीदी.
लक्ष्मी आहे का?
कर, हाय कर, फोन मध्ये हाय कर, कर असं.
हाय.
हाय कर, कर हाय.
अरे वा.
तुम्ही हे फोटो हे करून आणले ना?
राम, हाय काय?
वाव, हे फोटो प्रिंट आउट करून आणले की?
काय वा?
ते एक एक खासियत आहे पण चेहरा नाही बदलत.
आहो.
नाही नाही नाही.
आहे ना?
अहो, ते राणी मुखर्जी दिसून आली का?
आणि हे बघा ना खालचा दोघांचा.
शिल्पा राणी.
तो लय खास निघाला ना.
लय जबरदस्त.
मित्रांनो, हे बा, हे लग्नाच्या अगोदरचे फोटो आहे.
प्री वेडिंग ना.
<laughs> प्री वेडिंगचे फोटो आहे. आणि आता लग्नानंतरचे पहा, लग्नानंतरचा हाल पहा आता.
मग ते दोघं जण आल्यावरचे फोटो.
एक हात पे बच्चा.
आता आपण तर बॉडी पॉसिबल नाही तशी बनवणं, मग मोबाईल.
आणि
नाही, ते आहेच ना, आहेच ना ते.
शिल्पा कायची भाजी बनवली?
गोबी.
गोबीची केली का? अरे बापरे, लय कामाचे बा आहे शिल्पा. बिफोर काम टाइम आहे याचा एकदम टायमाच्या पहिले सगळ्या गोष्टी. चहा आपण जेवण चहा बिलकुल.
फोटो.
ते बनत नाही दोन.
किती सुंदर म्हटलं ताई. तुम्ही आणली प्रिंट करून?
चला, आता आम्ही निघणार आहोत आता थोड्या वेळानं. तोपर्यंत हे बाई रश्मी काय करून राहिली?
हो, मम्मा पण.
खालचा तर लेच खतरनाक निघाला.
पोळ्या बापा.
त्या फोटोवर खूप कमेंट आले मला.
हो.
हो का?
हा.
हो, दोघं जण सांगा कधी.
चलो.
गरम एकदम घोट घ्या, बरं वाटलं.
श्रुते.
ऑलरेडी माहित आहे काय?
ए, श्रुते, चल श्रुतीला इथंच राहू देऊ, आपण निघून जाऊ. हे गेली आता झोप. अहो, एवढी घोरतं का बा?
मग अशी तिला आपण गोळी दिली ना, त्याच्यामुळे असेल. गोळी दिली, गोळी दिली ना मगाशी.
काय? कधी दिली?
लिकोरिलची.
आता गेले पण.
ताई, ताई, आपण तिला गोळी दिली ना?
नाही.
विशाखा पण, पूर्वा पण झोपली.
औषध चालूच होती त्याची.
बसताय भाऊ?
नाही, बसा बसा बसा.
नाही
अय पूर्वा.
तिची औषध ऑलरेडी चालू होती.
अय. चल ना. हा.
मॅनेजर.
कुठं जावं लागते?
आता आपल्याला अमरावतीला जायचं आहे. अमरावती गेल्यानंतर आपले शेड्यूल लावायचे ना अमरावतीचे. हा, पण झोपल्यानं असं होईन काय?
मला हॉकी खेळायला जायचं.
मलाच वाटलं ते हॉकी खेळायला जायला लागते काय. चल मग, हॉकी नको तोडू आता काय.
नाही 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 सर.
चल मग.
राम, चल.
असं माझ्या डोक्यात कर असं.
राम, क्या कर रहा तू? हाँ, ओ राम, राम, ओ राम, मेरे से बात करना तू. हा, माझ्याकडे पाहिजे, अजून खाली पाहिजे. आपली लक्ष्मी काय म्हणते? हॅट. इथे डोळे पा, डोळे.
हो, एवढीशी होती ना.
डोळे पाहिजे डोळे. अरे बापरे, पूर्ण मोबाईल मध्ये डोळे मावले असे. हो, बरं बरं, ठीक आहे, ठीक आहे.
तर मग 5 तारखेला आम्ही निघालो मुंबईवरून. हे जुना व्लॉग आहे, पण याच्याही अगोदरचे व्लॉग अजून यायचे आहे. त्याचं कारण तुम्हाला लवकरच माहीत पडणार आहे. आम्ही ज्या कामासाठी दोन वेळा मुंबई गेलो ते अजून व्लॉग यायचे आहेत, पण हे त्याच्यानंतरचे मी व्लॉग बनवले आहे आणि ते अपलोड करत आहे. तर ते पण लवकरात लवकर येतीलच. कशाचे व्लॉग आहे काही नाही, तर नक्की बघत राहा. आणि हा आता माझा व्लॉग छोटासा कसा वाटला कसा नाही मला नक्की सांगा. भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.